खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना पाच वर्षे सक्त मजुरीसह एक लाख वीस हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आल्याची माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी दिली. थोडक्यात हकीकत अशी, फिर्यादी बंदगी सिंदगीकर हे तेरा नऊ दोन हजार एकवीस रोजी दुपारी चार वाजता आरोपीच्या घरी घर नंबर तेरा सिद्धेश्वर पेठ सोलापूर येथे गेले असता त्यांच्यासोबत त्यांचे इतर नातेवाईक त्यांच्या घराच्या वाटणीच्या चर्चेच्या कारणास्तव गेले असता यातील वरील सर्व आरोपी त्या ठिकाणी हजर होते. सदर घराच्या वाटणीच्या चर्चेच्या दरम्यान आरोपी व फिर्यादीमध्ये घराच्या वाटणीवरून वाद झाला. त्यामुळे त्यातील फिर्यादी व त्यांचे नातेवाईक हे आरोपीच्या घरातून बाहेर निघून गेले. फिर्यादीचे काका लतीफ सिंदगीकर यांचा मुलगा मयत झाल्याने त्याच्या दहाव्याचा कार्यक्रम असल्याने फिर्यादी व त्याचे नातलग हे त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी चालले असता घराच्या वाटणीच्या कारणावरून यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीला उद्देशून म्हटले, इसकोच खतम करो, येच मेन काटा है, असे म्हटल्यावर आरोपी क्रमांक दोन अबुतला सिंदगीकर हा फिर्यादीजवळ आला आणि त्याने फिर्यादीच्या दोन्ही हाताला घट्ट पकडले. यावेळी आरोपी क्रमांक तीन जैद सिंदगीकर याने त्याच्या हातातील तलवारीने फिर्यादीवर वार केला. ती तलवार फिर्यादीच्या डोक्यावर उजव्या कानाच्या पाठीमागे बसली. त्यावेळी आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर याच्या हातामध्ये खिळे काढण्याची कटावणी होती. त्याच कटावणीने आरोपी जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीच्या डोक्यात मारले. तेवढ्यात आरोपी क्रमांक चार अबू बखर सिंदगीकर हा आला आणि त्याने त्याच्या हातातील रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर मारले. यावेळी फिर्यादीचा भाचा मेहबूब बागवान हा अडवण्याकरता मध्ये आला असता त्याच्या डोक्यात आरोपी क्रमांक तीन जैद याने तलवार मारली. त्यामुळे त्याच्याही डोक्यातून रक्तस्राव होऊ लागला. हे सर्व पाहून फिर्यादी यांच्यासोबत आलेले इतर दोन नातेवाईक सोडवण्यासाठी मध्ये आले असता आरोपी जहांगीर, आरोपी अबुतला व आरोपी अबू बखर यांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यातील चारही आरोपी हे फिर्यादी यांच्या घरजागेच्या वाटणीच्या कारणावरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तलवारीने, कटावणीने व लोखंडी रॉडने फिर्यादी व त्यांच्या इतर नातेवाईकांना वरील सर्व आरोपींनी मारहाण केली. फिर्यादीने फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असता पोलिसांनी म्हणून यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर लालसाब सिंदगीकर, आरोपी क्रमांक दोन अबू तलाहा जहांगीर सिंदगीकर, आरोपी क्रमांक तीन जैद जहांगीर सिंदगीकर, आरोपी क्रमांक चार अबू बखर जहांगीर सिंदगीकर यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, तीनशे चोवीस, पाचशे सहा, चौतीस तसेच शस्त्र अधिनियम कलम चार व पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक ए व एकशे पस्तीस प्रमाणे फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयामध्ये एकूण आठ साक्षीदार तपासले. त्यात दोन जखमी नेत्र साक्षीदार व एक नेत्र साक्षीदार तसेच पंच, वैद्यकीय अधिकारी व तपासिक अंमलदार यांची साक्ष महत्त्वाची ठरली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.